या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. दिशा सालियन मृत्यूप्रकरणी आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशीची गरज का? कोर्टाचा सवाल. मुंबई उच्च न्यायालयात दिशा सालियान आणि सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंविरुद्ध जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. याचिकेत आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप करण्यात आले असून त्यांच्याशी संबंधित लोकेशन आणि सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची मागणी करण्यात आली आहे. दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतची एक्स मॅनेजर दिशा सालियनच्या आत्महत्येप्रकरणी सध्या मुंबई हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. दिशा सालियन आणि सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणी आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशी करण्यास परवानगी देण्यात यावी, अशी मागणी याचिकेतून करण्यात आली आहे. त्यावर कोर्टाने दिशा सालियन मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशीची गरज का हे पटवून द्या, असे आदेश दिले आहेत. यासाठी मुंबई उच्च न्यायालयाकडून याचिकाकर्त्यांना दोन आठवड्यांची मुदत देण्यात आली आहे. त्याचबरोबर याचिकाकर्त्यांचा हेतू काय याबद्दल माहिती द्या, असेही कोर्टाने सांगितले आहे. सर्व पुराव्यांची सखोल चौकशी करा, याचिकाकर्त्यांची मागणी. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनीही हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवरही आज सुनावणी पार पडली. दिशा सालियन आणि सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणी आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशी करा, अशी मागणी याचिकेतून करण्यात आली आहे. आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा, आदित्य ठाकरे, राहुल कनाल, सूरज पांचोली, सचिन वाझे, एकता कपूर यांचं मोबाईल लोकेशन तपासलं जावं, कारण त्या रात्री हे सगळे शंभर मीटरच्या परिसरात एकत्रच होते. तसेच तेरा व चौदा जून दोन हजार वीस रोजीच सुशांत सिंह राजपूत, रिया चक्रवर्ती, आदित्य ठाकरे, अरबाज खान, संदीप सिंह, शौविक चक्रवर्ती या सर्वांचेही मोबाईल लोकेशन तपासले जावेत. तसेच या दोन्ही दिवसांमध्ये आसपासच्या परिसरात आदित्य ठाकरेंशी संबंधित संपूर्ण सीसीटीव्ही फुटेज तपासलं जावं, अशी विनंतीही याचिकाकर्त्यांनी कोर्टात केली आहे. सुशांतचा मृत्यू झाला त्या दरम्यान आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्ती यांच्यात चव्वेचाळीस वेळा फोनवर काय बोलणं झालं याची चौकशी व्हायला हवी. सुशांत आणि दिशाच्या मृत्यूवर सवाल उठवणाऱ्या सर्व पुराव्यांची सखोल चौकशी व्हायला हवी, असेही याचिकाकर्ते म्हणाले. आदित्य ठाकरेंकडूनही हस्तक्षेप याचिका. भाजप आमदार नितेश राणे यांनी आदित्य ठाकरेंवर केलेल्या लहान मुलांच्या लैंगिक शोषणाबाबतच्या आरोपांचीही सखोल चौकशी व्हायला हवी, अशी मागणी करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टातील अशिलांच्या संघटनेचे अध्यक्ष राशीद खान पठाण यांनीही जनहित याचिका दाखल केली आहे. ही याचिका आदित्य ठाकरेंच्या विरोधात आहे. यानंतर या याचिकेवर आदित्य यांनी हस्तक्षेप घेत याचिका दाखल केली आहे. आज यावर एकत्र सुनावणी पार पडली.
आदित्य ठाकरे यांचे वकील सुदीप पासबोला यांनी यावेळी कोर्टात बाजू मांडली. आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप करणाऱ्या याचिकेवर उच्च न्यायालयात सवाल उपस्थित करण्यात आले आहेत. आदित्य ठाकरे यांचे वकील सुदीप पासबोला यांनी जोरदार युक्तिवाद केला, तर याचिकाकर्त्यांचे वकील निलेश ओझा यांनीही यावर प्रत्युत्तर दिले. यावेळी मुख्य न्यायमूर्ती आलोक गदाधरे यांनी हस्तक्षेप केला. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.